खूप जागा मागितलेल्या आहेत मागितलेल्या जागा किंवा अन्य आपल्या सरकारी पक्षाने मागितलेल्या जागा या संदर्भात स्थानिक नेतृत्वाशी चर्चा होईल आणि ज्या ज्या ह्याच्याप्रमाणे क्षमतेप्रमाणे त्यांना जागा देऊन महायुतीच्या सगळ्या त्या सगळ्यांना सोबत घेऊन निवडणूक आपण करू आता प्रश्न आहे की जनता पक्षाचाच राहील निवडणूक भारतीय जनता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आठवले साहेबांची काही जागांची मागणी आहे त्या संदर्भात कोणत्या विचार स्थानिक आणि समोर एकत्र झालेली सगळी यंत्रणा आहे तुम्ही बघताय मार्ग राहिले नाही एकटा लढायची नाही पॅनल नाही माणसंगी करायची क्षमता राहिलेली नाही आता सगळे मिळून मिळून उमेदवाराचा शोध चालू आहे शोध कंप्लीट झाल्यावर उभे लागतो तुम्हाला अधिकाराची खूप चिंता आहे काळजी करणं हा भारतीय जनता पक्षाकडे अधिकार आहे शरद पवार गटाचे माड्याचे आमदार आहेत अभिजित पाटील मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला मान्य मुख्यमंत्री मोदयांचा आशीर्वाद आहे परंतु आपल्या सगळ्यांना मी सांगेन की माड्यामध्ये भारतीय जनता खूप पक्ष स्थितीत आहे आणि आमचा माड्यातल्या नंदीत दादा शिंदे भैया शिंदे असतील बाकीच आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील त्यांच्या पाठीशी मान्य मुख्यमंत्री महोदयांचा मजबूत मजबूत आशीर्वाद आहे बी जे पीविधात आपण आपण बघला की सहकारात आदरणीय दरेकर साहेब आले आणि सरकारत सरकारातली मोठी बँक चालवतात आणि काही उद्योजकांच्या कारखाना येत्या येत्या करत असतात तर ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे पक्षाचं मत नाही पक्षाचं मत क्लिअर आहे की भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेतृत्वासोबत माननीय मुख्यमंत्री मुझे मोदी आशीर्वाद आहे सगळ्या गोष्टी जर टी व्हीवरच सांगितल्या तर आम्हाला काम करत केले त्यांनी त्यांच्या जागा दाखवल्या मला क्लिअर सांगतो की कोण काय म्हणते याच्यापेक्षा कुणाचा जागा कुठं आहे याची माहिती लवकरच मी काय रोहित पवारांच्याविषयी माझी भूमिका कुठली मांडलेली नव्हती त्यामुळे त्यांना मिरची जागाचं काही काम नाही आहे माझी भूमिका मी मी जेव्हा बोललो तेव्हा कुठलं नाव घेऊन मी बोललो नव्हतो आग का लागली मिरची का लागली हे त्यांना माहिती मला त्या विषयावर चर्चा करायची नाही आणि कोणाला चॅलेंज द्यायचं आहे तर प्रत्येकाचं चॅलेंज आपण सातत्यानं स्वीकारलेलं आहे कधी चॅलेंज सोडून आपण कधीच पुढे गेलो नाही पाहू बाकी काळजी काय